आता चालू गॅस आहे, चालू गॅसमध्ये आपण ही नळी काढतोय. इथं गॅस जर लिकेज झाला, नळी किंवा उंदराने वगैरे कुरतडली किंवा मग याच्यावर वजन पडलं तर हा नळी आपली निसटू शकते किंवा लिकेज पण होऊ शकते. आता ही नळी आपण गॅस चालू गॅसमध्ये आपण नळी काढ.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रभरामध्ये उद्योगाच्या आणि व्यवसायाच्या शोधामध्ये फिरत असताना आज आपण संभाजीनगरमधील पैठण तालुक्यामध्ये आलो आहोत. येण्याचं कारण असं आहे की शिनगारे इंडस्ट्रीला भेट देत असताना आपण ग्रामीण भागापासून ते अगदी शहरी भागापर्यंत पाहत आलो. प्रामुख्याने ज्या महिलांच्या काही समस्या आहेत, किचनमध्ये महिला काम करत असताना त्यांची सेफ्टी महत्त्वाची आहे. या दृष्टिकोनातून शिनगारे इंडस्ट्री यांनी एक गॅस सेफ्टी डिव्हाइस निर्माण केलेला आहे. आज आपण मॅडमसोबत चर्चा करणार आहोत कशा पद्धतीत ते वर्क करतं आणि कशा प्रकारची सुरक्षा प्रदान करतं. तर चला मग करूया सुरुवात. मॅडम, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रातील ज्या आपल्या माता भगिनी असतील त्यांना आपला परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव सिंधू संतोष शिनगारे, राहणार पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी शिनगारे इंडस्ट्रीजमधून बोलत आहे.
मॅडम, सबंध महाराष्ट्रभरामध्ये फिरत असताना एक अनुभव आला की आपण वेगवेगळ्या व्यवसायाला भेटी देतो, परंतु मी इथे आल्यानंतर मला समजलं की आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या महिला अगदी किचनमध्ये काम करतात आणि बऱ्याचशा परिसरामध्ये किंवा आपल्या कानावर अशा बातम्या येतात की अधूनमधून की गॅसचा स्फोट झाला, अनेक लोक मरण पावले.
हो.
आणि आपण आता हे जे गॅस सेफ्टी डिव्हाइस निर्माण केलेलं आहे, काय सांगाल मॅडम, काय म्हणजे कशा पद्धतीत कार्य करतं किंवा कसा आला व्यवसाय?
ह्या व्यवसायामध्ये येण्याचं कारण म्हणजे महिलांना घरोघरी गॅस तर आहेच आणि आपण हा गॅस म्हणजे एक स्फोट, बॉम्ब स्फोट म्हणूनच आपण घरामध्ये ठेवला जातो.
बरोबर.
तर महिलांचा प्रॉब्लेम असतो सर की गॅस चालू असतो, घरामध्ये काम चालू असतं, दुर्लक्ष होतं, कधी कधी हवेने पण गॅस बंद होतो, कधी कधी दूध उतू गेल्यामुळे पण गॅस बंद होतो आणि कधी कधी त्याच्यावर नळीवर वजन वगैरे ठेवलं तर नळी पण सटकती कधी कधी आणि कधी उंदराने वगैरे कुरतडली तर तिथून पण लिकेज होतो. तर ते लिकेज पासून माहिती नसतं, त्याचा काही वास वगैरे एवढा महिलांना काही जाणवत नाही, त्या कामाच्या धावपळीमध्ये दुर्लक्ष करतात.
बरोबर.
तर दुर्लक्ष करतात म्हणून अचानक पेटवायला गेलेला गॅस स्फोट होतो. असे भरपूर अनुभव आपल्याला ऐकायला पण भेटलेले तर पाहायला पण भेटलेले. त्यामुळं आम्ही असा विचार केलाय का महिलांच्या सेफ्टीसाठी काहीतरी करायचंय, म्हणून आम्ही हा भरपूर सर्च केलं आणि सर्च करण्यातून मग आम्हाला हा गॅस सेफ्टी डिव्हाइसचा शोध लागला आणि त्याच्यातून आम्ही महिलांसाठी सुरक्षा देण्याचं ठरवलं आणि हा गॅस सेफ्टी डिव्हाइसचं काम चालू केलं.
बर, आता एकंदरीत तुम्ही आता गॅस सेफ्टी डिव्हाइस बऱ्याच ठिकाणी दिले असतील, म्हणजे काय अनुभव आहे आपला?
हो. तर अनुभव असा आहे की पहिले आपलं रेग्युलेटर होतं, तर गॅस बंद झाला तर घरभर गॅस पसरत होता. तर गॅस सेफ्टी डिव्हाइस दिल्यापासून, बसवल्यापासून अनुभव असा आलेला आहे की जरी गॅस बंद झाला तरी घरामध्ये गॅस पांगलेला नाही. आणि जो गॅसचं मीटर असतं सेफ्टी डिव्हाइस मध्ये, ते मीटर दर्शवतं पण की तुमचा गॅस किती शिल्लक आहे आणि तुम्ही भरून आणलेली टाकी ती परफेक्ट आहे की नाही आहे. आजकाल कसं झालेलं आहे, टाकी रिकामं देणं हा तर त्यांचा व्यवसाय झालेला आहे, पण आपण पण चेक करून घ्यायला पाहिजे ना.
बरोबर.
आता प्रत्येक ठिकाणी तर काटा राहत नाही, मग आपण चेक कसं करणार आहे? तर हा मीटर दर्शवतो की तुमच्या टाकीमध्ये गॅस किती आहे आणि किती शिल्लक आहे आणि किती तुम्ही भरून आणलेला आहे.
किती शिल्लक आहे?
आणि जसं जसं तुम्ही वापर करता तसं तसं ते मीटर दाखवतो तुम्हाला, तितका राहिला तितका राहिला. म्हणजे ह्याच्यातून पण आपल्याला महिलांना अंदाज येतो की आपला गॅस कधी संपणार आहे. म्हणजे ज्या हडबडीमध्ये आपण अचानक गॅस बंद होतो, आता गॅस सेफ्टी डिव्हाइस नसल्यामुळं लक्षातच येत नाही कधी गॅस संपतो तो. अचानक गॅस चालू केला, स्वयंपाक बनवायचा असतो तर गॅस पाहता तर संपलेला असतो. तो कुणाला कळतो का? फक्त उचलून पाहता माणूस अंदाज येतो की आहे की नाही आहे म्हणून, पण अचानक तो संपतो, त्याचा काही अंदाज येत नाही. पण ह्या गॅस सेफ्टी डिव्हाइसमुळे एवढाही फायदा होतो की तुम्हाला समजतं गॅस आपला किती राहिलेला आहे तो.
म्हणजे त्याचे दोन फायदे आहेत,
दोन फायदे आहे, सुरक्षा पण आहे आणि बचत पण आहे.
सुरक्षा आणि बचत.
बचत.
मॅडम, म्हणजे घटना झाल्यानंतर बरेचसं आपण म्हणतो असं केलं असतं तर बरं झालं असतं, सुरक्षा महत्वाची असते. घटना झाल्यानंतर आपल्याला काही करता येत नाही, पण आजही भारतामध्ये बघतो आपल्याकडं सुरक्षेच्या दृष्टीने तितकं महत्व दिलं जात नाही किंवा त्याचं महत्व तितकं माहिती नाही.
नाही करता येत.
तर काय सांगाल आपण, म्हणजे भारतामध्ये कसा प्रसार झाला पाहिजे?
मला तर एवढंच वाटतं, कारण आपलं घर सुरक्षित, आपली महिला सुरक्षित तर आपण सुरक्षित. कारण पैसा किती असला तरी शेवटी तो कामात येत नाही. झालेली घटना ही आपण आता सध्या तरी टाळू शकतो, होण्यापासून टाळू शकतो, पण झाल्यावर त्या काहीच करू शकत नाही. प्रत्येकाने गॅस सेफ्टी डिव्हाइस लावा आणि आपल्या घरातली महिलांना सुरक्षित ठेवा. हा संदेश मला ह्या गॅस सेफ्टी डिव्हाइस मधून द्यायचा आहे महिलांना.
बरोबर आहे. आता तुम्ही मला जसं सांगितलं की गॅस सेफ्टी डिव्हाइस किती महत्वाचा आहे, आपल्या महाराष्ट्रातील माता भगिनी असतील त्यांच्यासाठी महत्वाचं आहे, कारण किचनमध्ये प्रत्येक महिला असते, पुरुष नसतात.
हो हो.
तर मला एकंदरीत आता प्रॅक्टिकली दाखवा हे कसं वर्क करतं.
चला तर तुम्हाला डेमो बघायचा आहे ना, तर मी तुम्हाला डेमो दाखवते. रेग्युलेटर असताना गॅस बंद झाला तर कसा घरभर पसरतो आणि सेफ्टी डिव्हाइस लावल्यानंतर गॅस बंद झाल्यावर त्याचा परिणाम काय होतो हे मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार. मी तुम्हाला डेमो करून दाखवते प्रत्यक्षामध्ये, कारण हा आपला आहे रेग्युलेटर. रेग्युलरमध्ये सगळ्यांच्याच घरी रेग्युलेटर असतो. तर आपल्याला ह्या गॅस सेफ्टी डिव्हाइसमुळे काय हानी पासून आपण टाळू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हा रेग्युलेटर आपल्याला आधी काढून घ्यायचा आहे. रेग्युलेटर काढल्यानंतर आपल्याला गॅस सेफ्टी डिव्हाइस काढायचा आहे. हा आहे गॅस सेफ्टी डिव्हाइस. हा गॅस सेफ्टी डिव्हाइसचा मीटर आहे. हा मीटर दर्शवितो तुम्हाला गॅस किती आहे, किती संपलाय, किती शिल्लक राहिलाय.
मीटरचं काम ते आहे,
मीटरचं काम करतो तो,
म्हणजे सुरक्षासोबत आपली बचत.
सुरक्षेसोबत बचत पण करतो.
अच्छा.
तर मी हा तुम्हाला आता हा पुन्हा काढून टाकला. पहिला रेग्युलेटर जो होता का तो काढला.
आणि हा आपण गॅस सेफ्टी डिव्हाइस बसवला गॅस टाकीवरती आणि सेफ्टी डिव्हाइसच्या वरती आपण रेग्युलेटर बसवणार आहेत. हे झालं गॅस सेफ्टी डिव्हाइस वरती रेग्युलेटर.
ओके.
आता आपण ऑन करणार आहेत त्याला, रेग्युलेटर पण ऑन आणि गॅस सेफ्टी डिव्हाइस पण ऑन. आता आपण रेग्युलेटर पण ऑन केलेला आहे आणि गॅस सेफ्टी डिव्हाइस पण ऑन केलेला आहे. तर आपल्याला मीटर पण ऑन करायचंय. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं प्रेस करावं लागतं, 2 वेळेस प्रेस करावं लागतं. तर काटावरती गेलेला दिसतोय. तर काटावरती गेल्यानंतर आपल्याला कळतं की हे ऑन झालेलं आहे गॅस सेफ्टी डिव्हाइस. तर आपण हा गॅस चालू करून पाहू. गॅस चालू झाला. तर आता असं बहुतेक वेळेस होतं आणि झालेलं पण आहे. आपल्याला नेहमी आपल्याला घटना कानावर आलेल्या आहेत. कधी गॅस लिकेजमुळं घरामध्ये स्फोट झालेला आहे किंवा दूध उतू गेल्यामुळं पण घरामध्ये गॅस पसरलेला आहे. थोडंसं लाईटचं बटन कोणी टाकलं तर शॉर्ट सर्किटमुळं आणि गॅस याच्यामुळं स्फोट झालेले आहे. असे भरपूरसे प्रकरण आहेत. आपण बातम्याद्वारे किंवा टीव्हीद्वारे कोणत्या पण स्वरूपामध्ये आपल्याला कानावर येता येतं.
बरोबर आहे.
तर आता ते लांब ज्या गोष्टी येत होत्या त्या आपल्यापर्यंत आल्या. माझा पण असा अनुभव आहे की मी पण दूध गॅसवर उतू गेलो होतो आणि मी असं घरच्या कामामध्ये लागून गेले, माझ्या लक्षात राहिलं नाही, तर संपूर्ण गॅस पसरला, मला लक्षातच आलं नाही. जेव्हा मी बाहेरून घरामध्ये आले तेव्हा एवढा वास सुटला की नशीब माझ्या मुलं घरात नव्हते, नाहीतर मग स्फोट होण्याचे 100% चान्सेस होते. तर आता ह्या गॅस सेफ्टी डिव्हाइस मी तुम्हाला हेच समजून सांगणार आहे का हा काय काम करतो. आता चालू गॅस आहे, चालू गॅसमध्ये आपण ही नळी काढतोय. इथं गॅस जर लिकेज झाला, नळी किंवा उंदराने वगैरे कुरतडली किंवा मग याच्यावर वजन पडलं तर हा नळी आपली निसटू शकते किंवा लिकेज पण होऊ शकते.
बरोबर आहे.
हा, तर आता हे पहा, आता ही नळी आपण गॅस चालू गॅसमध्ये आपण नळी काढली.
अच्छा.
तर गॅस बंद झालेला आहे. तर असं जर रेग्युलेटर असतं आणि रेग्युलेटरमध्ये जर असं झालं असतं, हे बघा, हे मीटर दाखवतोय तुम्हाला, गॅस बंद झालेला आहे.
अच्छा, गॅस बंद झाल्यानंतर मीटरचा काटा डाऊन होतो.
मीटरचा काटा डाऊन होतो.
ओके.
आणि आता हे पहा, इथं पण लक्षात येते
म्हणजे गॅस आता बाहेर
गॅस बाहेर अजिबात येत नाही, गॅस तिथली तिथं स्टॉप होऊन जातो.
अच्छा.
हे फक्त आहे गॅस सेफ्टी डिव्हाइसमुळे. आणि जर साधारण रेग्युलेटर जर असता तर आतापर्यंत हवेमध्ये गॅस पसरून आपण जर असं केलं असतं तर स्फोट झालाच असता 100%. आपण पहिला डेमो पाहिला, लिकेज वगैरे जर झालं तर कसा हे होऊ गॅस बाहेर येतो. तर आता परत आपण दुसरा डेमो पाहणार आहोत. हा झाला गॅस चालू. तर आता हवेने पण गॅस बंद होतो, कारण बहुतांश असं होतं आपण स्वयंपाक करत असतो, भाजी किंवा दूध ठेवलेलं असतं आणि किचन समोर खिडकी असतेच, त्या खिडकीतून जोरदार हवा येते आणि हवेने गॅस बंद होतो.
झाला गॅस बंद. तर असं जर असं रेग्युलेटर जर साधा असता, असं जर गॅस बंद झाला असता तर गॅसचा पूर्ण रूममध्ये वास आणि पूर्ण घरामध्ये गॅस पसरला असता. पण ह्या गॅस सेफ्टी डिव्हाइसमुळे आता असा जरी गॅस बंद झाला तर लगेच डिव्हाइस हा त्याचं काम चालू करतो आणि मीटर बंद होतं, म्हणजे गॅस लगेच बंद होतो वरती येण्यापासून. आणि इकडे कुठंच गॅस दिसत नाही. आता गॅसचं बटन पण ऑन आहे, हे बघा हवेमध्ये कुठंच कुठल्याच प्रकारचा गॅस दिसत नाही. आणि गॅस जर असता तर पेट गॅसने घेतला असता.
मॅडम, आपल्या आपल्या भारतामध्ये एक आहे की आपल्याकडे सुरक्षेला तितकं महत्त्व दिलं जात नाही जितकं भौतिक सुखसुविधांकडे लक्ष दिलं जातं. सुरक्षेच्या दृष्टीने तितकी जागरूक जनता आपल्याकडे नाही आहे. पण जेव्हा तुम्ही हे सेफ्टी डिव्हाइस तयार केलं तर मार्केटमध्ये मागणी कशा प्रकारे आली किंवा मार्केटमध्ये आपण कसं गेलात, लोकांना कसं समजावून सांगितलं आहे?
पहिलं तर आम्ही स्वतःसाठी तयार केलं, अनुभव घेतला आणि मग ठरवलं. आता मी माझं तर महिलांसोबतच काम आहे, तर 10 वर्षापासून आम्ही सर्च केलं होतं, तर महिलांसाठी काहीतरी करायचं बाबा सुरक्षेसाठी. तर मग आम्ही स्वतःसाठी तयार केलं, त्याचा रिझल्ट पण चांगला आला आणि मग आम्ही ठरवलं का हे बाहेर कसं विकायचं.
अच्छा, म्हणजे तुम्ही अगोदर घरी वापरलं हे पूर्ण, म्हणजे याचे बरेचसे प्रयोग तुम्ही घरी केले अगोदर,
घरी वापरलं आम्ही. हो, घरीच केले आम्ही. याच्यापासून समजा काय नुकसान होतंय, काय फायदा होतो, हे आम्ही आधी घरी खरंच फायदा होतोय का आपण लोकांना सांगतोय, पण ते आधी आपण अंमलात आणले, ते आपल्याला बरोबर पटतंय का, मग आपण लोकांना पटवून सांगू शकतो ना.
किंवा खरंच फायदा होतोय का? अच्छा, बरोबर, अगदी बरोबर.
हा, तर मग आम्ही आधी घरी तयार करून घरीच वापरलं, घरीच त्याची ट्रायल घेतली आणि नंतर आम्ही मार्केटमध्ये विकायचं हे केलं, प्लॅन केला.
असं प्लॅन केला.
आणि एक दृष्टिकोनातून महिलांची सुरक्षा पण होईल आणि चार पैसे पण येतील त्याला आपल्याला त्यांच्या त्याच्यातून.
पण कसं होतं मॅडम, आता हे तुम्ही मला सांगितलं की बाहेर विकायचा प्लॅन केला, पण लोकांचा लवकर विश्वास बसत नाही.
नाही नाही बसत.
कारण लोकांचं कसं आहे, तुम्ही त्यांना काही खाद्य प्रोडक्ट सांगितले तर ते लवकर घेणार किंवा विरंगुळा करणार असं लवकर घेणार, पण सुरक्षेच्या दृष्टीने लोक तितका विचार आता करत नाहीत.
हो. हो. हो.
मग हे लोकांना तुम्ही कसं पटवून दिलं?
आम्ही असं पटवून दिलं लोकांना, लोकांचा भरपूरसा आम्हाला पण विरोध झाला, हे खूप महागडं प्रोडक्ट आहे आणि हे खरंच असं होतं का, आणि हे आतापर्यंत तर असं आम्ही कधी पाहिलं नाही, हे पहिल्यांदाच मार्केटमध्ये आलेलं आहे आणि असं भरपूरसे प्रश्न लोकांनी आम्हाला केले. पण आम्ही त्यांना हे समजून सांगितलं की बाबा जी हानी तुमची गॅसपासून होतीये तर ती हानी तुम्हाला वाचवायची, तुमची मुलगी असो किंवा बायको असो किंवा आई असो, ह्यापासून तुम्हाला सुरक्षा करायची महिलांची, हे आम्ही त्यांना महत्व पटवून दिलं.
अगदी बरोबर.
आणि मग हळूहळू करता करता मार्केट थोडंसं वाढत गेलं, मागणी पण वाढत गेली, लोकांचे कॉल पण यायला लागले आम्हाला.
वाढलं. अच्छा, हां, अच्छा. मग आता कुठं कुठं विकले आतापर्यंत तुम्ही, कुठं कुठे दिली तुमची सेफ्टी डिव्हाइस?
भरपूर ठिकाणी आम्ही सेफ्टी डिव्हाइस दिले, तर नगरला दिले, तर संभाजीनगरला दिले, तर पैठणमध्ये पण दिले तर.
अच्छा, मग त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे आता?
हां, त्यांचा रिस्पॉन्स छान आहे. ते म्हणे छान आहे मॅडम, खूप छान आहे, त्याच्यापासून गॅस पण बचत होती आणि विशेष म्हणजे सेफ्टीसाठी खूप महत्वाचं आहे.
बरं, आता इथपर्यंत ठीक आहे, परंतु जे आता अशा महाराष्ट्रातले आपले काही लोक व्हिडिओ पाहिल्यानंतर समजा त्यांना आता कुणाला नागपूरला पाहिजे, कुणी मुंबई किंवा भरपूर ठिकाणी तुम्हाला आता मागणी यायला लागली, मग तुमचं पुढचं नियोजन कसं आहे मॅडम?
तर आम्ही असं इथपर्यंत तर आम्ही जास्त लांब पोहोचू शकत नाही ना, प्रत्येक कस्टमर पर्यंत आम्ही नाही पोहोचू शकत.
बरोबर.
प्रत्येक तालुक्यात एक डीलर डिस्ट्रीब्युटर आम्ही तयार करणार आहेत.
म्हणजे जिल्ह्यासाठी डिस्ट्रीब्युटर आणि तालुक्यासाठी डीलर.
तालुक्यासाठी डीलर तयार करणार आहेत आणि त्यांच्या थ्रू आपण कस्टमर पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत.
बरं, कसं पॉलिसी कशी आहे तुमची? आता समजा एखादा तुम्हाला जर डीलर नेमायचं आहे तर त्याला मग कशा प्रकारचे अधिकार देणार किंवा त्यांचं डिपॉझिट, ती जी प्रोसेस असते एकंदरीत कंपनीची ती कशी आहे तुमची?
डिपॉझिट आपण 15,000 रुपये डिपॉझिट ठेवणार. 15,000 रुपये डिपॉझिट म्हणून घेतो तो 10 सेफ्टी डिव्हाइस आपण त्याला देत होतो डीलरला.
म्हणजे डीलरला. हां.
डिस्ट्रीब्युटरसाठी 35,000 रुपये घेत होतो, 23 सेफ्टी डिव्हाइस आपण त्यांना देत होतो.
मॅडम, आतापर्यंत आपण जी चर्चा केली सुरक्षा प्रदान करणं काम हे खरं डिव्हाइस आहे, परंतु अवधानाने कुठली काही वाईट घटना घडली तर आपली कंपनी काय सुरक्षा देते?
असं तर काही होत नाहीये, कारण आपण गॅस सेफ्टी डिव्हाइसच त्याच्यासाठी देतोय का काही घटना घडू नयेत म्हणून. आणि जर घडल्याच यदा कदाचित तर आपली कंपनी सुरक्षा म्हणून एक विमा देते 1 करोड ते 25 करोड पर्यंत. The India insurance कंपनीचा हा विमा आहे.
बरोबर आहे. म्हणजे खरी भूमिका जी आहे गॅस सेफ्टी डिव्हाइसची ती सुरक्षा प्रदान करण्याच आहे, परंतु अवधानाने असे काही घटना वाईट घडली तर त्यांची जी कंपनी आहे सुरक्षा गॅस सेफ्टी डिव्हाइस, त्यांचा विमा आहे जो की तुम्हाला 1 करोडपासून 25 करोडपर्यंत मिळणार आहे आणि तो इंडिया इन्शुरन्स ही कंपनी देणार आहे.
हो.
म्हणजे त्यांनी सुरक्षेला सुरक्षा दिली आहे आणखी, अशा त्यांची कंपनीची पॉलिसी आहे.
हो.
आता मॅडम, माझा दुसरा प्रश्न असा आहे की गॅरंटी वॉरंटी पॉलिसी, म्हणजे प्रत्येक कंपनीचे काही ध्येय धोरण असतात. आता आपलं सेफ्टी डिव्हाइस तसं फार महाग नाहीये, ते कोणी जनरली कोणी पण घेऊ शकतो, परंतु असं काही कधी काही वेळेस कसं होतं की खराब वस्तू निघते किंवा काही त्याला ट्रान्सपोर्टमध्ये खराब होऊ शकते, कुठलंही कारण असू द्या, जर असं खराब वस्तू जर झाली तर तुमच्याकडे रिप्लेसमेंट पॉलिसी कशी?
हो. हो. आपण 5 वर्षाची गॅरंटी वॉरंटी मध्ये दिलेले. असं तर होत नाही, पण झालंच यदा कदाचित तर 5 वर्षाची आपण त्यांना गॅरंटी वॉरंटी देतो. डायरेक्टली तुम्ही आम्हाला कॉल जरी केला आणि म्हटले हे सेफ्टी डिव्हाइस खराब आहे, तरी पण आम्ही ते चेंज करून देऊ, तर रिप्लेस करून देऊ. तर
विशेष म्हणजे काही निकष असतात ते पूर्णपणे पाळण्यात आलेले आहेत. हे सुरक्षेच्या दृष्टीने तयार केलेले डिव्हाइस आहे, त्यामुळे यांनी सुरक्षावर सुरक्षा कवच पण दिलेला आहे. अशा प्रकारचे डिव्हाइस जर महाराष्ट्रात तुम्हाला कुठल्याही गावात, कुठल्याही शहरात, कुठेही मागायचं असेल तर मॅडमचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. त्यांच्यासोबत जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तरीही तुम्ही त्यांना फोन करू शकता, तुम्हाला सेफ्टी डिव्हाइस पाहिजे असेल तरीही तुम्ही त्यांना फोन करू शकता. तर थांबूयात मित्रांनो इथेच आणि पुन्हा भेटूयात असाच एका नवीन प्रेरणादायी उद्योगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.